नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, लोकसभेच्या बुलढाणा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीमध्ये अजूनही खळाजंगी सुरू आहे. महाविकास आघाडी अंतर्गत बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये ची ही जागा ही काँग्रेसला देण्यात यावी. काँग्रेसकडे सक्षम उमेदवार आहे आणि आघाडीमध्ये ठाकरे गटाचा जो उमेदवार आहे तो निवडणुकीमध्ये निवडून येण्याच्या लायक किंवा सक्षम उमेदवार नाही. त्यामुळे असा उमेदवार देऊन निश्चितच या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव होईल. त्यामुळे हा पराभव आम्हाला पाहायचा नाही. यावेळेस राज्यामध्ये महाविकास आघाडीची मतदार किंवा महाविकास आघाडी हे मोठ्या संख्येनं आपले खासदार निवडून आणण्यात असताना बुलढाण्याची जागा ही महाविकास आघाडी अंतर्गत माजी आमदार तथा काँग्रेस पार्टीचे अखिल भारतीय सरचिटणीस हर्षवर्धन सपकाळ यांना द्यावी आणि त्या बदलीत रामटेकची जागा ही शिवसेना उबाठा गटाने तिथे लढवावी, अशा पद्धतीचा अशा पद्धतीची व्यवस्था व्हावी अशी मागणी काँग्रेसमधून होत आहे. पण जर काँग्रेसचे ने नेते किंवा ठाकरे यांचे यांनी जर तसं ऐकलं नाही तर आपण महाविकास आघाडीने दिलेला जो उमेदवार असेल ठाकरे गटाचा त्याचा काम करणार नाही, प्रचार करणार नाही. अजूनसुद्धा अशासुद्धा एक दम दिला गेला गेलेला आहे की बुलढाणा जिल्ह्यातील तमाम अकरा तालुक्यातील तालुका अध्यक्षांनी तसे राजीनामेच आणि तसं मतप्रदर्शन हे काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाकडे केलेलं आहे. आणि तशा पद्धतीने नाना पटोले यांच्यावरसुद्धा पक्षांतर्गत बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीने एक दबाव वाढवलेला आहे आणि नाना पटोले यांच्यामार्फत हा दबाव हा ठाकरेवर आला पाहिजे आणि त्या मोबदल्यात रामटेकची जागा ही ठाकरे गटाला सोडून बुलढाण्याची जागा ही काँग्रेसच्या जवळ राहावी हा असा प्रयत्न सध्या सुरू आहे. आणि मी काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दोन सभा बुलढाणा जिल्ह्यामध्ये घाटाखाली आणि घाटावर ज्या झाल्या काही दिवसापूर्वी, या दोन्ही सभेचा आढावा घेतला असता या सभेचा किंवा या सभेच्या मागचं नेतृत्व हे जे कोणी असेल नरेंद्र खेडेकर हे आणि यांचं नाव अजूनही उद्धव ठाकरे आपल्या सभातून का घेत नाहीत किंवा आपला उमेदवार कोण असेल हे का सांगत नाहीत की जसं चिखली येथील सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांचा उमेदवार प्रतापराव जाधव यांचं नाव निश्चित केलेलं आहे, ते त्यांचे पक्के उमेदवार ठरलेले आहेत. मग असं असताना या मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या दोन सभा झाल्या, या दोन सभातून अजूनहीपर्यंत त्यांनी उमेदवार स्वतः घोषित केलेला नाही, हेच त्यामागचं खरं काही कारण असेल. कारण आता यामागलं राज हे उघड झालेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये म्हणजे बुलढाणा मतदारसंघामध्ये काँग्रेसने आपला दावा पक्का केलेला असून रामटेकचा दावा काँग्रेसने सोडलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत रामटेकची जागा की बुलढाण्याची जागा, हर्षवर्धन सपकाळ की दुसरं कोण, अशा पद्धतीच्या विवंचनेमध्ये किंवा या विवंचनेमध्ये बुलढाण्याचा मतदार मतदार आहे आणि काँग्रेस आक्रमक झालेली असून या काँग्रेसच्या आक्रमक धोरणाचा किंवा आक्रमकपणाचा काय फायदा होते हे आपल्याला आगामी काळात पाहायचं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.